आज आपण अ, दीड दिवसाच्या विसर्जनासाठी चाललोय. स्वामी शंकरा आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, तुझ भरपूर गौरा जय.
मोरया रे बाप्पा मोरया रे मोर.
जय देव जय देव रत्न परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी.
आधी इकडे ये, मला सपोर्ट दे फक्त, कारण पाय पाय घसरताय. हळूहळू कर.
पत्ते पत्ते पत्ते. तर मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण अ, दीड दिवसाच्या विसर्जनासाठी चाललोय. सकाळपासून शूट करताना जरा तब्येत बरी नव्हती, त्यामुळे जरा आराम करत होतो. तर अ, आता आपण पंडादाकडे आलोय. पंडादाचा दीड दिवसाचा गणपती असतो, त्याचं विसर्जन आहे. तर तो विसर्जनाचा एक छोटा ब्लॉग बनेल आणि रात्रीचं जे काय असेल ते आपलं, म्हणजे रात्रीचा जो काही प्लॅन असेल तो एक तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल. तर आता आपण आरती करून घेऊया पहिली, कारण की विसर्जनाच्या आधी एक शेवटची आरती आपली इकडे घरी होते. नंतर एक अं, आपण जिथे विसर्जन करणार तिथे नदीवर होते. पण आधी घरी एक आरती करून बघूया आणि नंतरचा ब्लॉग कंटिन्यू करूया. जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव
जय देव रचित स्वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तोवरा, रुंझुणते पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. स्वामी शंकरा आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव.
कर्पूर गौरा भोळा
नैनी विशाळा, अर्धांगे पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळाना
कंठा निळा ऐसा शंकर
शोभे उभा वेळला. जय देव जय देव जय राहो स्वामी शंकरा आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, तुझ भरपूर गौरा.
शिवशंकर.
जय देव जय देव.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा
मोरया. मोरया. पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता.
रघुनायका मागणी आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळताणे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरे.
मोरेश्वरा बाळ तू गाल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
अरे हे आलं मग.
हो. हा.
पडून घ्या, पाया पडून घ्या. त्याला कसं मूर्ती घरात फिरवायला लागेल ना. हा, घरात फिरवायचं. तेच असतो. हा, नंतर आपल्याला मग तिकडे बघ काय करताय. ही घेते तिकडे तसे असते.
ते पिशवी तू घे.
मी घेते, मी घेते.
वेळ कुठे नाही ते.
नाही नाही, मामा देतो.
हा डबा आतमध्ये
आहे ना.
आतमध्ये ठेव ना. तिथे तिथे ठेव, तिथे. चला आले चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, मोरया,
लवकर या.
बाकी सगळे गेले ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया,
मोरया.
मामा घेते उचलून बघ. लय ते हल्ली जीत करायला पाय
पद्धत दाखव बाई, गावची पद्धत दाखव.
मानव हा.
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया. परत नाच पंड्या.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
मोरया.
अरे आणले
पेटवतोय, पेटवतोय.
करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर उशेंदुराची.
कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओट. जय देव कर्पूर गौरा भोळा नेली विशाळा अर्धांगी पार्वती सोनांच्या माळा फुलीचे उधळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेळेला. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओवाळू भावती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी दैत्य सागर त्रिगुणी भवनी पापा तुझैसे नाही काही चंड परंतु न बोले काही साई द्वार करता पडलो प्रवाही हेतू भक्ता लागे पावस लवलाई. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वंदे काळक.
माणसं मागवले बाहेर तुला आता लव लय लवकर आली.
आरती घ्यायला सांग आता. हे गजर घ्यायचा आहे.
आधी ए तिथं हात लाव, पोहायला आलाय.
हात लाव ना तू, पोहतायचा हात लावा.
ए पोहणे इकडे पुढे या.
आधी इकडे ये, मला सपोर्ट दे फक्त, कारण पाणी पाय घसरत आहे. हळूहळू उतर.
तो बघ माया बघ. ए गौरव तिथे मागे जा. तो बघ तो बघ.
इथं दगड आहे, मोठी दगड आहे. इथं पण इकडे इकडे तिकडे खोल आहे त्या साईडला. आणि पुढं पुढं जास्त नको जाऊ.
पडू नको त्याला तू.
पकडलाय. पाठ जड आहे ना. हा बस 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 एवढे.
अजून फोन केलं, खोल केलं ना तिकडे, अजून खोल केलं.
पुढे जास्त अदो त्या पाठीचा निशांच्या पाठीचा.
एवढा आहे.
नाही रे, लास्ट टाइम आम्ही तिथपर्यंत गेलेलो.
तेव्हा
इकडे इकडे.
पकड मला पकड, मी चाललोय. मला पकड.
ए ए मैदा माझे म्हणजे पायाजवळ करू नकोस. अजून येणार आहेत ना गणपती. तिकडे तिकडे घे.
अजून मागे कुठे आला?
कोपऱ्यात करा, नाही तर जरासं असं कोपऱ्यात जा, जा अजून त्या साईडला जा.
काय झालं?
बस झालं.
बस बस.
हे बघा करूया ना.
हा,
पुढे खड्डा आहे ना.
हा सोड.
आद्या आद्या.
तिघांनी सारखं वाहना लाईनी आणि तिघ हे करा ना, उलट उलट
निशांत.
पण
अजून पुढे.
लाईनी
अरे गौऱ्या मला पकड तू.
मायादा गणपती वरती घे, वर वरती घे ना गणपती.
थांब थांब.
ए तो राहा नाही, ए तो रुको, काय नाही, काय आहे तो? काय माती नाही, काय नाही, उगत
पंडादान काढला ना बघ.
माती तिकडे
बादशाह बादशाह आणि बबन
माती.
अरे थोडी थोडी
आपल्याच ताटात ठेव. पाटात, सॉरी ताटात नाही पाटात.
घेऊन ये ना, दे थोडीशी घे ना.
अरे माती काढ नाही.
पंड्यादा तुझी केस मोजू शकतो आता बाबा. हो जलपरी.
जलपरा.
तर मंडळी दीड दिवसाचे विसर्जन झालेत, आम्ही निघालो आता.
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
नाही आमचे बाकी आहेत अजून पंड्यादा. तर गणपती
गणपती हे गणपती सर्वांचेच आहेत.
अरे पण आमचे पाच दिवसाचे आहेत ना, आम्ही कशाला बोला पुढच्या वर्षी लवकर.
गणपती बाप्पा आमचे आले आणि त्यांना जशी सुट्टी भेटली त्या हिशोबाने ते आले.
तुला ज्ञान द्या दादा. जावा जावा तुम्ही जावा, आम्ही येतो.
कोण नाही
तर विसर्जन झालंय आणि आता
तिथून जाऊ काय?
नको त्यांना जा.
जा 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 इथून.
हे बघ इकडे पोहायला गेले.
गाव म्हणून ना कधी आहे ना म्हणे गावच्या पाण्याचे ह्या खड्डे बिड्डे आहेत ना, कधी नाही मदत करायची.
अंदाजच नाही आहे थोडासा एक सीन झाला, त्यामुळे विसर्जनाच्या टायमाला थोडीशी काळजी घ्यावी लागेल मला, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच, जे ज्यांना स्विमिंग येत नाही, पो पोहणी येत नाही त्या लोकांना.
का सांग, का सांग किती सांगतो बघ. कारण कधी गाववाले मे महिन्यात खोदतील आपल्याला माहित नसतं. कधी आठ दिवसाचं पंधरा दिवसात काम करून टाकतील ना. खरंच अनुभव नाही ना आपल्याला. आणि आपण येणार ना, गेल्या वर्षी एवढाच होता, गेल्या वर्षी एवढाच होता, काय एवढा.
तुम्ही पण
आता मी गेल्या वर्षी एवढा उतरलो तेव्हा एवढा वाटत नव्हता, पण ह्या वर्षी जाम.
अरे मी गेलेलो तेव्हा तुझ्या आपण तुम्ही केलात ना
आपण नाही होतो गेल्या वर्षी.
आमच्या एवढं एवढा पाणी लागलं गेलं.
त्याच्या पुढपर्यंत एवढं पाणी होतं, एवढं, हा एवढं होतं पाणी.
आता मी होतो नाही मोठा तुमच्या गेल्या वर्षी गणपती, मग
आता तुम्ही आपण तो उतरला उतरला लगेच घपकन एवढा पाणी झालाय.
एवढा पाणी.
मग खोतात कशाला?
आणि खोदत नसले ना तरी जी रेती असते ना.
काळजी घेऊन विसर्जन एकदम काळजी घेऊन करायला पाहिजे.
एक जण पाणी पियाला.
परत जा, परत परत केलं परत.
तर मंडळी आम्ही सगळे हौजी घ्यायला बसलोय. हौजीचा गेम चाललाय, तुम्हाला दाखवतो नाईट आउटचे काही व्हिडिओ.
अरे हा असा सहा बोलतोय हुशार.
पान का बोललास पूर्ण?
एक मागे बसले
एक सहा बोललोय पूर्ण.
आणि इकडे पत्त्यांचा गेम चाललाय.
किती झाले बघ, किती झाले बघ ना. या पत्ते खेळायला.
पत्ते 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 पत्त्यांचा डाव. तर मंडळी आजच्या ब्लॉगचा एंड आपण करतोय. आम्ही पत्ते खेळत होता, रात्रीचे वाजले दोन, त्यामुळे आता झोप आले भरपूर. त्या लोकांचं चालू आहे, मी बोललो मी झोपतो आता, मला सकाळी लवकर उठायचं आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटेल मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हे गणपती दिवस खूप चांगले झालेत, खूपच अगदी, म्हणजे गणपती बाप्पा आल्यापासून त्यांचं जे आम्ही डेकोरेशन केलं ते सगळं सगळ्या सगळ्या गोष्टी. तर हे ब्लॉग असे one by one two one by one मी टाकत जाईल. तुम्ही हे कसे वाटतात हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.